बी एम सी म्हणते की आमच्याकडे फंड नाही आहे आणि आता तुमच्याकडे फंड आहे नाही आम्हाला माहिती नाही, पण आमचा हक्क असा आहे की तुम्ही तिथं कुंडी बांधून द्या.
आम्ही गणेशोत्सवामध्ये हे करू ते करू, पण तसलं काही केलं जात नाही. निव्वळ थापा आहे महानगरपालिकेच्या, बाकी काही नाही.
गणेशोत्सव तोंडावर आलेला असताना धारावीच्या काळा किल्ला परिसरात कचऱ्याची समस्या नागरिकांना भेडसावते. धारावी आणि काळा किल्ला भागात दररोज कचऱ्याचं नियोजन करताना पालिकेची यंत्रणा कमी पडू लागली आहे. काळा किल्ला भागात असलेल्या सार्वजनिक गणेश मंडपासमोरच कचऱ्याचं साम्राज्य आहे. सततची दुर्गंधी आणि अस्वच्छतेमुळे इथले नागरिक वैतागून गेलेत. या परिस्थितीमुळे पावसाळ्यात आजार पसरण्याची जास्त भीती आहे. इथल्या नागरिकांनी आणि स्थानिक उपविभाग प्रमुखांनी या संदर्भात पालिकेकडे वारंवार तक्रार करून पाठपुरावा केला तेव्हा पालिकेच्या जी उत्तर विभागाकडून जे उत्तर मिळालं त्याबद्दल इथल्या नागरिकांनी लोकमत मुंबईला प्रतिक्रिया दिली आहे.
समस्या तर आहे कमी कमी वीस पंचवीस वर्षापासून आहे समस्या. आता नवीन आहे की जुनंच आहे समस्या आहे. पण इथं कचरा असा आहे की एरियातला कचरा कम पडला जातो, पण बाहेरच्या एरियाच्या बाहेरचा कचरा इथं आणून टाकला जातो. जसं उदाहरणार्थ अशोक स्टील मिल, ती इंडस्ट्रियल एरिया आहे, ते एरियाचा कचरा पूर्ण इथं आणून टाकतात. मेन रोडचा कचरा झाडू मारतात, इथं आणून टाकतात. पारशीचा इकडचा कचरा पूर्ण इथं आणून टाकतात. आणि जेव्हा पूर्वी तीन वेळा गाडी यायची दिवसभरात, आता ती एक टाईम गाडी येते फक्त. दु सकाळ दुपार संध्याकाळ असं गाडी यायची, पण आता कसं काय एक एक टाईम येते, कधी कधी दोन दोन दिवस येत नाही गाडी इकडे.
आपण माझ्या मागे पाहत असाल ही कचरा कुंडी गेले चाळीस वर्षापासून ही कुंडी अशाच परिस्थितीमध्ये आहे. एवढा मोठा जनसमुदाय ह्या काळ्या किल्ल्यामध्ये राहतोय. मी माझी माझा जन्म झाल्यापासून मी पाहतोय, पण त्या एकाच कुंडीवरती निर्भर आहे. आम्ही महानगरपालिकेला मागणी देखील केलेली आहे की या ठिकाणी बंदिस्त कचरा कुंडी आम्हाला करून द्यावी, परंतु त्यांची टाळाटाळ, फंड नाही आहे वगैरे वगैरे अशी कारणं देऊन ते लोकं आम्हाला पुढे ढकलत राहतात. बाकीचं काय नाही, गणेशोत्सवाची फक्त नाटकं केली जातात. आम्ही गणेशोत्सवामध्ये हे करू ते करू, पण तसलं काही केलं जात नाही. निव्वळ थापा आहे महानगरपालिकेच्या, बाकी काही नाही.
या भागात घरगुती आणि सार्वजनिक गणेश मूर्तींचं आगमन होतं. मागील अनेक वर्ष इथल्या नागरिकांना याच दुर्गंधी आणि अस्वच्छतेतूनच बाप्पाचं आगमन करावं लागतंय.
गणपती बाप्पा येताना त्या घाणीतनं ही सगळी माणसं घरोघरी जेव्हा गणपती घेऊन जाताना त्या घाणीतनं चालत चालत ती घाण कुचळून कुचळून घेऊन जातात आणि गणपती बाप्पा येताना ती घाण समोर दिसलेली असते. बी एम सी म्हणते की आमच्याकडे फंड नाही आहे आणि आता तुमच्याकडे फंड आहे नाही आम्हाला माहिती नाही, पण आमचा हक्क असा आहे की तुम्ही तिथं कुंडी बांधून द्या आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास झाला नाही पाहिजे. बाजूला माणसं राहतात, लहान पोरं राहतात.
अनेक वर्षे इथे या अशाच अवस्थेमध्ये आहे. रस्त्यावर कचरा वगैरे येऊन पडतो आणि याचा आम्हाला जास्त तोटा असा होतो की गणेशोत्सवमध्ये बी एम सीची गणेशोत्सव स्पर्धा ही मोठी असते आणि त्यांचेच प्रशासक इथे काम करण्यास टाळाटाळ करतात.
बऱ्यापैकी ग बी एम सीचे अधिकारी वगैरे येतात, ते इथूनच स्टार्ट टू एंड त्यांचं डिस्टन्स असतो, त्यामुळे आम्हाला गणेशोत्सव स्पर्धेमध्ये सुद्धा त्याचा तोटा होतो.
या अशा कचऱ्यातून बाप्पाचं स्वागत करायचं तरी कसं आणि वारंवार तक्रार करून सुद्धा जर का पालिका दुर्लक्ष करत असेल तर दाद मागायची तरी कुणाकडे, असा प्रश्न इथल्या नागरिकांना मागील अनेक वर्ष सतावतोय. येत्या गणेशोत्सवात तरी पालिका इथली स्वच्छता करणार का हेच पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, धारावी.